जळगाव जिल्हा पोलीस दलाचे आधुनिकीकरण करणे, प्रत्येक पोलीस ठाण्यात आपले पोलिसी संकल्पना अंमलात आणण्याकरता, तसेच आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा, डायल 112, कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त, पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग, तसेच मान्य VIP यांच्या एस्कॉर्ट इत्यादी वाहनासाठी जळगाव पोलीस दलाकरता 273 सर्व प्रकारची लहान मोठी चारचाकी वाहने मंजूर करण्यात आलेली आहेत. सध्या स्थितीत जळगाव पोलीस दलाकडे 212 वाहने उपलब्ध आहेत. एकूण 61 सर्व प्रकारची लहान मोठी चारचाकी वाहनांची आवश्यकता पोलीस दलाला होती. त्या अनुषंगाने मार्च महिन्यामध्ये 12 बोलेरो व 12 बोलेरो निओ असे एकूण 24 वाहने प्राप्त झालेली आहेत. तसेच त्यात आता आणखी भर पडली असून नवीन 15 स्कॉर्पिओ तसेच एक XUV 700 अशा एकूण 16 चारचाकी वाहनांची यात भर पडली आहे. जळगाव जिल्हा पोलीस दलाकरता जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा नियोजन समिती यांनी महाराष्ट्र शासनाकडे वाहन खरेदीसाठी प्रस्ताव पाठविला होता. शासनाकडून मंजुरी प्राप्त झाल्यानंतर 16 वाहने खरेदीकरता 2,12,78,455 रुपये प्रशासकीय मान्यता मिळाली व ही सगळं वाहने GM पोर्टलद्वारे खरेदी करण्यात आली. आज आषाढी एकादशीच्या औचित्यावर रामानंद नगर पोलीस ठाण्याचे उद्घाटन करून 16 वाहनांचे जळगाव जिल्हा पोलीस दलासाठी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित व इतर सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते.
हे बघा, हे रामानंद पोलीस स्टेशन हे पूर्वी भाड्याच्या घरात राहत होतं. त्याच्या ठिकाणी जवळपास 15, 20, 25 वर्षापासून ही बिल्डिंगसुद्धा जीर्ण झाली होती आणि या ठिकाणी जिल्हा नियोजन समिती DPDCमधून या ठिकाणी SP Reddy साहेबांनी सुचवल्याप्रमाणे कलेक्टर आणि आम्ही सगळ्या आमदार महोदयांनी या बिल्डिंगच्या मंजुरी दिली आणि 15 महिन्यामध्ये आज ही जी वास्तू उभी राहिली आहे, ही जवळपास 4.5 कोटी रुपयाची वास्तू या ठिकाणी उभी राहिली आहे. त्याचबरोबर SDPO असतील, SP असतील किंवा अधिकारी, तत्सम अधिकारी असतील, यांना वाहनांची सोय नव्हती. अशा यांच्याकरता सुद्धा वाहनांची आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. मला तरी असं वाटतं की पोलीस बल हे सगळ्या बाजूने सक्षम व्हावं, त्याच्याकरता त्यांचं पोलीस स्टेशन चांगलं असलं पाहिजे, त्यांची वाहनं चांगली असली पाहिजे, म्हणून आम्ही DPDCमधून ही कामं करण्याचा प्रयत्न केला. या आषाढीच्या सगळ्या लोकांना खूप शुभेच्छा देतो की हा सगळ्यात मोठा उत्सव आपल्या राज्यामध्ये मनवला जातो आणि पांडुरंगाला हीच विनंती आहे, जसं जसं आता पाऊस पडतोय तसं कायम पडू दे आणि शेतकऱ्यांना सुखी कर.